या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की voice म्हणजे काय, त्याचा वापर कसा केला जातो आणि त्याचा वापर कुठे केला जातो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. voice दोन प्रकारचे वाक्य असतात, एक म्हणजे activevoice आणि दोन passivevoice. Active voiceला मराठीत कर्तरी प्रयोग आणि passivevoiceला मराठीत कर्मणी प्रयोग असं म्हणतात. तर activevoice म्हणजे अशी वाक्य ज्यामध्ये कर्त्याला महत्त्व दिले जातं किंवा फोकस असतो तो कर्त्यावर असतो आणि कर्माला कमी महत्त्व असतं. passivevoiceमध्ये कर्माला जास्त महत्त्व दिलेलं असतं आणि कर्त्याला कमी महत्त्व दिलेलं असतं. जसं की activevoiceमध्ये मी आंबा खाल्ला आणि passivevoiceमध्ये आंबा माझ्याकडून खाल्ला गेला. जसं की मी आंबा खाल्ला हे साधं सरळ वाक्य आहे आणि आंबा माझ्याकडून खाल्ला गेला म्हणजे आंबा खाल्ला गेल्याची क्रिया तिच्यावर जास्त फोकस आहे. आंबा खाल्ला गेला ह्या गोष्टीला जास्त महत्त्व दिलं गेलं आहे आणि तो माझ्याकडून खाल्ला गेला ह्या गोष्टीला कमी महत्त्व दिलेलं आहे. यामध्ये वाक्याचा अर्थ सेमच असतो, दोन्ही वाक्यांचा अर्थ सेमच असतो, पण बोलताना वेगवेगळ्या गोष्टींना महत्त्व दिलं जातं. activevoiceमध्ये कर्त्याला महत्त्व दिलं जातं आणि passivevoiceमध्ये कर्माला महत्त्व दिलं जातं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. activevoiceचं वाक्य म्हणजे साधारण टेन्समधलं वाक्य कसं असतं, तर सुरुवातीला सब्जेक्ट, नंतर ऑक्झिलरी वर्ब, नंतर व्हर्ब आणि नंतर ऑब्जेक्ट. म्हणजे सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट अशी याची रचना असते. पण passivevoiceमध्ये करताना आपण सुरुवातीला ऑब्जेक्ट घेतो. passivevoice करताना सुरुवातीला आपण ऑब्जेक्ट घेतो, त्यानंतर ऑक्झिलरी वर्ब घेतो, त्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप. passivevoiceमध्ये क्रियापदाचं तिसरंच रूप वापरतात. तरी आपण तिसरं रूप वापरतो, त्याच्यानंतर बाय असा शब्द लिहून आपण सब्जेक्ट लिहितो. आता सब्जेक्ट आपण जसाच्या तसा लिहित नाही, आपण थोडा बदल करतो. जर सब्जेक्ट I असेल तर आपण मी लिहितो, म्हणजे जर मूळ वाक्यातला सब्जेक्ट I असेल तर आपण मी लिहितो. वी असेल तर अस, यू असेल तर you, ही असेल तर हिम म्हणजे बाय हिम, शी असेल तर हर म्हणजे बाय हर, it असेल तर इटच, दे असेल तर देम आणि एखादं नाव असेल तर आपण ते नाव तसंच तसंच लिहितो. आपण उदाहरणातून हे चांगल्या प्रकारे समजून घेऊया. तुम्ही फक्त एवढं लक्षात ठेवा, वाक्याची सुरुवात ही ऑब्जेक्टने केली जाते आणि वाक्यामध्ये क्रियापदाचं तिसरंच रूप वापरतात. आपण उदाहरण बघूया, activevoice आणि passivevoice. तर passivevoice कसा केला जातो आपण मगाशी पाहिलं, सुरुवातीला ऑब्जेक्ट, त्यानंतर ऑक्झिलरी वर्ब, त्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप, त्यानंतर बाय आणि नंतर सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजे सब्जेक्टची द्वितीया आपण इथे लिहितो.
आता ही टेन्सची वाक्य आहेत 12 प्रकारची. तर ही वाक्य पॅसिव्ह व्हॉइसमध्ये कशी होतात ते आपण बघूया. आधी तुम्हाला टेन्स नीट माहीत पाहिजे तरच हे जमेल. टेन्स जर तुम्हाला माहीत नसेल तर voice शिकण्यात काहीच अर्थ नाही. त्यामुळे सुरुवातीला टेन्स समजून घ्या, शिकून घ्या. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो टेन्सच्या व्हिडिओची, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. टेन्स शिकल्यानंतर व्हॉइसकडे लक्ष द्या. परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चौथ्या प्रकारचं वाक्य, त्याचा voice होत नाही, तर या वाक्यांचा voice केला जात नाही. आणि भविष्यकाळातील दुसरं वाक्य म्हणजे चालू भविष्यकाळातलं वाक्य, याचा voice होत नाही, याचा सुद्धा voice केला जात नाही. तर अशा चार वाक्यांचा voice केला जात नाही, बाकी सगळ्यांचा voice केला जातो. तर सुरुवातीला पहिलं वाक्य पॅसिव्ह व्हॉइसमध्ये कसं लिहिलं जातं ते बघूया. वाक्याची सुरुवात ऑब्जेक्टने, म्हणजे अ कार, अ कार, त्यानंतर ऑक्झिलरी वर्ब. कारसाठी आपण वर्तमान काळात इज वापरतो, त्यामुळे is, a car is, त्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप ड्राईव्ह, ड्रोव्ह आणि ड्रिव्हन, त्यामुळे इथे आपण वापरणार driven. A car is driven by me, by me, a car is driven by me. I drive a car, I drive a car म्हणजे मी कार चालवतो, आणि a car is driven by me म्हणजे कार माझ्याकडून चालवली जाते. त्यानंतर वाक्य आहे चालू वर्तमान काळातलं, त्याचं असं होणार की अ कार is being, क्रिया चालू आहे त्याच्यामुळे आपण बीइंगचा वापर करतो इथे. A car is being driven by me, a car is being driven by me. तिसऱ्या वाक्याचं म्हणजे पूर्ण काळातल्या वाक्याचं अ कार, कारसाठी आपण हॅज वापरणार का, तर ते टेन्समध्ये सांगितलेलं आहे, तुम्ही टेन्स व्हिडिओ बघून घ्या जर तुम्हाला माहीत नसेल तर. A car has been driven by me, a car has been driven by me. चौथ्या प्रकारच्या वाक्याचा voice होत नाही. I drove a car, त्याचं होणार a car was driven by me. I was driving a car, याचं असं होणार की a car was being driven by me. इथे आपण वॉजचा किंवा वेअरचा वापर करतो कारण ही वाक्य भूतकाळातली आहे. A car had been driven by me, I had driven कारचं होणार a car had been driven by me.
I shall drive a car म्हणजे सिम्पल फ्युचर टेन्सचं कसं होणार? A car will be driven by me. A car will be driven by me म्हणजे कार माझ्याकडून चालवली जाईल. त्यानंतर दुसऱ्या वाक्याचा voice होत नाही. I shall have driven a car याचा असं होणार की a car will have been driven by me. A car will have been driven by me. पुन्हा चौथ्या प्रकारच्या वाक्याचं voice होत नाही. जर तुम्ही प्रत्येक काळातलं बघितलं, म्हणजे वर्तमान काळातलं, भूतकाळातलं आणि भविष्य काळातलं, तर त्याचा पॅटर्न सेमच आहे. तुम्ही नीट बघा, तुलना करा आणि ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. पूर्ण व्हिडिओ एकदाच बघितल्यावर तुम्हाला समजणार नाही, त्यामुळे थोडा थोडा भाग समजून घ्या. आपण टेन्समधील अजून काही वाक्य बघूया की त्यांचा voice कसा होतो. वाक्य आहे I am eating a mango. तर याचा passivevoice असा होणार की a mango is being eaten by me. A mango is being eaten by me. I have read the book. I have read the book. The book has been read by me. The book has been read by me. Ram will eat a mango. Ram will eat a mango. A mango will be eaten by Ram. A mango will be eaten by Ram. India won the match. The match was won by India. यामध्ये वाक्य जर चालू काळातलं असेल तर आपण त्याच्यामध्ये बीइंग वापरतो. तो पहिल्या वाक्यामध्ये तुम्ही बघू शकता. वाक्य जर चालू काळातलं असेल, जसं की I am eating, तर आपण त्या passivevoice करताना आपण त्याच्यामध्ये बीइंगचा वापर करतो. बीइंगचा वापर करून क्रियापदाचं तिसरं रूप लिहितो. We had made this. This had been made by us. This had been made by us. वीची द्वितीया म्हणजे आपण असचा वापर केलेला आहे, by us. This had been made by us. तर व्हिडिओ तुम्ही मागे नेऊन परत बघू शकता की जसं आपण वी मध्ये वी असेल तर असचा वापर केलाय, आय असेल तर मीचा वापर केलाय. तसेच जर इतर सर्वनामं असतील तर कशाचा वापर करतो ते जरा मागे जाऊन तुम्ही बघू शकता. तुम्ही जर नवीन असाल, नवीनच जर voice शिकत असाल आणि तुम्हाला जर हा अवघड वाटत असेल तर व्हिडिओ इथपर्यंतच पहा आणि इथपर्यंतच चांगला समजून घ्या, त्याच्यानंतर पुढचा व्हिडिओ समजून घ्या. तर पुढे बघूया इनट्रान्झिटिव्ह वर्ब्स. काही क्रियापदं अशी असतात की त्या वाक्यांमध्ये ऑब्जेक्ट येत नाही. जसं की रन, डान्स, स्लीप या क्रियापदांसोबत ऑब्जेक्ट येत नाही. म्हणजे ही वाक्यच अशी असतात की तिथे त्या वाक्यामध्ये ऑब्जेक्टची गरज नसते किंवा ऑब्जेक्ट नसतो. जसं की they are dancing, ह्यामध्ये ऑब्जेक्ट नाही. ही डिसअपिअर्ड म्हणजे तो दिसेनासा झाला. She is running, They are going to school. He is sleeping in the bed. तर या वाक्यांमध्ये ऑब्जेक्ट नसतो, त्यामुळे यांचा passivevoice होत नाही. त्यानंतर इम्पेरेटिव्ह सेंटेन्सेस. इम्पेरेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजे आज्ञार्थक वाक्य. वाक्य जर आज्ञार्थक असेल, open the door, close the door, sit down, stand up, तर ही वाक्य म्हणजे आपण आज्ञा करत असतो. तर ही वाक्य त्याचा जेव्हा voice आपण बनवतो तेव्हा ते कशी बनतात ते आपण पाहूया. सुरुवात आपण लेटने करतो, त्यानंतर ऑब्जेक्ट, त्यानंतर बी आणि त्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप आणि एक्स्ट्रा पार्ट असेल तर तो शेवटला आपण लिहू शकतो. जसं की ईट अ मँगो, याचा passivevoice असा होणार की let a mango be eaten. Let a mango be eaten. Close the door. Let the door be closed. क्रियापदाचं तिसरं रूप. Repair your car. Let your car be repaired. तर खूप सोपं आहे. Collect some nice books. Collect some nice books. Let some nice books. Let some nice books be collected. Be collected. आता वाक्यामध्ये जर एक्स्ट्रा पार्ट असेल तर तो आपण शेवटला लिहू शकतो. जसं की sing a song for me. Sing a song for me. याचा passivevoice असा होणार की let a song be sung. Sing a सॉंगचं होणार let a song be sung. सिंगचं तिसरं रूप हे संग आहे. Let a song be sung for me. Extra part आपण शेवटला लिहिला, for me. Study this books for your exam. Let this book be studied for your exam. Let this book be studied for your exam. Do it at once. Do it at once. Let it be done. Let it be done at once. यांचा मराठी अर्थ असा होतो की ईट अ मँगो म्हणजे आंबा खा आणि let a mango be eaten म्हणजे आंब्याला खाऊ द्या. क्लोज the door म्हणजे दरवाजा बंद करा. Let the door be closed म्हणजे दरवाजाला बंद होऊ द्या. बाकीच्या वाक्यांचा अर्थ सुद्धा तुम्ही याच प्रकारे लावू शकता. Make some tea for the guest. Let some tea be made for the guest. आता जर ही वाक्य जर निगेटिव्ह असतील तर त्यांचा passivevoice कसा केला जातो? तर don't eat a mango याचं होणार let a mango be not eaten. Let a mango be not eaten. Do not waste the time. Let the time be not wasted. Let the time be not wasted.
Don't tell a lie. Let a lie be not told. Let a lie be not told. Don't make a noise in the temple. Don't make noise in the temple. Let a noise be not made in the temple. Let a noise be not made in the temple. जर वाक्याच्या सुरुवातीला नाऊन किंवा ॲडवर्ब असेल तर आपण काय करतो? जसं की नाऊन असेल, बॉय पॉलिश माय शूज, यामध्ये बॉय हे नाऊन आहे. या वाक्याचा पॅसिव्ह voice करताना आपण असं म्हणणार की boy let my shoes be polished. Ketan don't make a noise. Ketan let a noise be not made. Let a noise be not made. Adverb असेल म्हणजे do bring him in the court. Do let him be brought in the court. Do let him be brought in the court. Please ask your question. याचा passivevoice असा होणार की please let your question be asked. Now read this book. Now let this book be read. Adverb काहीही असू शकतं, जसं की आपण पाहिलं do, please, नाव, अशा प्रकारे कुठलंही ॲडवर्ब असू शकतं. आता आपण बघूया की इंट्रान्झिटिव्ह इम्पेरेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजे अशी आज्ञार्थी वाक्य ज्यामध्ये ऑब्जेक्ट नाही. तर अशी वाक्य असतील तर आपण काय करतो, तर ते वाक्य जर होकारार्थी असेल, अफर्मेटिव्ह असेल, तर आपण त्या वाक्याची सुरुवात अशी करतो की you are asked to. You are asked to. उदाहरणार्थ सिट डाऊन, याचा आपण passivevoice असं करणार की you are asked to sit down. Sit down म्हणजे खाली बस आणि you are asked to sit down म्हणजे तुला खाली बसण्यासाठी सांगण्यात आलं आहे. You are asked to sit down. Stand up. You are asked to stand up म्हणजे तुला उभं राहायला सांगण्यात आलं आहे. निगेटिव्ह असेल तर you are asked not to असा वापर केला जातो, जसं की don't stop. You are asked not to stop. Do not be angry. You are asked not to be angry. काही आज्ञार्थी वाक्य आपण वेगळ्या पद्धतीने सुद्धा करू शकतो, जसं की हेल्प मी. हेल्प मी आपण जर सरळ याचा passivevoice करायला गेलं, let me be helped असा होईल. तर हे वाक्य आपण असंही म्हणू शकतो की you are requested to help me. आपण जेव्हा एखाद्याला हेल्प मी, मला मदत कर असं म्हणतो, तेव्हा आपण विनंती करत असतो. तर आपण त्याचा passivevoice आपण असा पण करू शकतो की you are requested म्हणजे तुम्हाला विनंती करण्यात आली आहे की तुम्ही मला मदत करा. You are requested to help me.
किंवा दुसरं वाक्य असेल please help me. Please help me, तर प्लीज हा शब्द विनंती दाखवतो. याचा passivevoice करताना आपण साध्या पद्धतीने please let me be help असा पण करू शकतो आणि you are requested to help me म्हणजे पहिल्या वाक्यासारखा सुद्धा करू शकतो. प्लीज शब्द इथे हा रिक्वेस्ट दाखवतो म्हणजे विनंती दाखवतो, त्यामुळे आपण इथे वाक्यामध्ये वापरलंय you are requested to help me. त्यानंतर आहे लर्न the poem. आता ही गोष्ट एखादी सांगण्यात आली आहे की कविता शिका, तर let the poem be learn. आपण वेगळ्या पद्धतीने असं म्हणू शकतो की you are asked to learn the poem, म्हणजे तुम्हाला कविता शिकण्यासाठी सांगण्यात आले आहे. Don't touch my phone म्हणजे आपण एखाद्याला अशी सूचना देतो की माझ्या फोनला हात लावू नका, तर हे वाक्य आपण असं म्हणू शकतो की let my phone be not touched. पण अजूनही चांगल्या प्रकारे आपल्याला जर म्हणायचं असेल तर आपण असं म्हणू शकतो की you are warned not to touch my phone, म्हणजे माझ्या फोनला हात लावू नका असे तुम्हाला सूचित करण्यात आले आहे किंवा अशी तुम्हाला सूचना देण्यात आली आहे. You are warned not to touch my phone. Work hard. आता हा एक सल्ला होऊ शकतो जो एखादी व्यक्ती दुसऱ्याला देते, तर याचा passivevoice करताना आपण असा करू शकतो की you are advised to work hard. You are advised to work hard. Get out. आपण एखाद्याला ऑर्डर देतो तर आपण असं म्हणू शकतो की you are ordered to get out. म्हणजे सिच्युएशननुसार आपण वाक्यामध्ये काही बदल करू शकतो. सुरुवातीला याकडे लक्ष देऊ नका, सुरुवातीला आधी साध्या पद्धतीने कसं passivevoice केला जातो ते बघून घ्या, ते नीट समजलं की मग ह्याचा अभ्यास करा. आता जर वाक्याची सुरुवात लेटने होत असेल, वाक्याची सुरुवातच जर लेटने होत असेल तर त्याचा passivevoice करताना आपण काय करतो तर let the Rahul play this game, म्हणजे राहुलला हा गेम खेळू द्या. तर याची सुरुवात पण आपण लेटनेच करतो. Let this game be played by the Rahul. Let this game be played by the Rahul. Let us plant some tree. Let some trees be planted by us. Let some trees be planted by us. Let me write a letter to my friend. याचं असं होणार let a letter be written to my friend by me किंवा by me to my friend. आता अशी काही वाक्य असतात ज्यामध्ये ऑक्झिलरी वर्बचा वापर केलेला असतो, म्हणजे मस्ट, मे, माईट, can यासारख्या ऑक्झिलरी वर्बचा वापर केलेला असतो. अशा वाक्यांचा passivevoice करताना आपण काय करतो तर We must respect the elders. आपण मोठ्यांचा आदर केलाच पाहिजे. तर याचा passivevoice करताना आपण मस्ट आहे तसाच वापरतो, मस्ट सोबत बीचा वापर करतो. The elders must be respected by us. They can win the game. They can win the game. The game can be won by them. The game can be won by them. We could win the match. We could win the match. The match could be won by us. The match could be won by us. समजायला खूप सोपं आहे, फक्त एक एक गोष्ट हळूहळू समजून घेण्याचा प्रयत्न करा. तर व्हिडिओ इथे संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा.